अरे पडू नको बाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या Naresh Kamte Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि मालवण तालुक्यातील वा्यंगणी या गावी. तर वा्यंगणी या गावी आपली मावशी राहते आणि तिथे एक सुंदर असं स्वामी समर्थाचा मठसुद्धा आहे. तर चला मित्रांनो, आपण या मठात जाऊया, आपल्या मावशीकडे जाऊया. तिथे एक जेवणाचा बेत आहे आणि त्याच्यानंतर आपण तिकडे एक सुंदर अशी वेगळी मजा करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चलो. तर मित्रांनो, आता आपण जे बरोबर पोहोचलो आहोत ते म्हणजे आसऱ्याला. आसऱ्याला आज रविवार असल्यामुळे इथे बाजार आहे आणि इथे बाजार असल्यामुळे गर्दीसुद्धा आहे. तर आता आपण बरोबर इथे आलेलो आहोत ते म्हणजे आसऱ्या तिठ्यावर आलो आहोत. आणि इथे जो राईट साईडला जो रोड जातो, हा राईट साईडला तो जातो देवगड पट्ट्यात आणि आपल्याला आता जायचं लेफ्ट साईडला. हा जो देवगड पट्ट्यातला रोड आहे आणि आपल्याला जायचं लेफ्ट साईडला, म्हणजे इथे मालवण रोड आहे. आणि हा जो सरळ जो रोड जातो तो आचरा बंदराला जातो. तर आपण लेफ्ट टर्न मारून आता आपण बरोबर मालवण रोडमध्ये जाणार आहोत. आणि इथून जवळजवळ एक तीन ते चार किलोमीटरवर आपलं वा्यंगणी हे गाव आहे. तर चला आपण आता पुढे जाऊया. आणि आता आपण बरोबर ते आलेलो आहोत ते म्हणजे वा्यंगणी तिठ्यावर. आणि वा्यंगणी तिठ्यावरून आपण आता पुढे जाणार आणि ह्याच्या पुढेच आपल्या मावशीचं गा घर आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण घरी जायच्या आधी आपण वा्यंगणी मठात जाऊन येऊया. ते इथे ज्ञानदीप विद्यालय आहे आणि ह्या बरोबर विद्यालयाच्या समोर, ह्या शाळेच्या समोर बरोबर वरच्या साईडला हा स्वामी समर्थांचा मठ आहे. तर ह्या शाळेच्या समोरूनच एक बारीक हा छोटासा जो रोड जातो, ह्या रोडने आता आपण वरती जायचं आहे. आणि आपण सरळ आपण आता स्वामी समर्थांच्या मठात, वायंगणीच्या स्वामी समर्थांच्या मठात आपण आलेलो आहोत. तर चला आपण ह्या वायंगणीच्या स्वामी समर्थांच्या मठाचं तुम्हाला दर्शन घडवूया. आणि हा बघा, हा आहे स्वामी समर्थांचा मठ. आणि मित्रांनो, या स्वामी समर्थांच्या मठाच्या पाठच्या साईडला इथे आपण गाडी लावायसाठी म्हणजे पार्किंगची व्यवस्थित जागा आहे, ते इथे गाडी व्यवस्थित पार्क. तर आपण आपली गाडी पार्किंग करून आता आपण स्वामी समर्थांच्या मठात जाऊया. अतिशय उंच असा आहे हा स्वामी समर्थांचा मठ. त्या रोडच्या बाजूला असल्यामुळे तो आपल्या दृष्टीस पडतो. तर अतिशय इकडे आल्यावर भारी वाटतं. तर चला आपण वरती जाऊया. तर मित्रांनो, आता आपण बरोबर ह्या स्वामी समर्थाच्या मठाच्या आता गाभाऱ्यात जाणार आहोत. इथे तुम्ही जर याल तर हा मठ उंच असल्यामुळे इथे सुंदर अशी हवा लागते आणि खूप असं बरं वाटतं. तर चला ब तुम्ही बघाल तर श्री स्वामी समर्थ मठ वा्यंगणी. तर आता आपण बरोबर ह्या मंदिराच्या गाभाऱ्यात जाणार आहोत आणि तुम्हाला ह्या स्वामी समर्थ महाराजांचं तुम्हाला दर्शन दाखवणार आहोत. तर चला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, तुम्ही जर बघाल श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बरोबर मागच्या साईडला आपलं जे साडेतीन शक्तिपीठ म्हणजे जे आपलं तीर्थक्षेत्र म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी, त्यानंतर वणी नाशिकची सप्तशृंगी, त्याच्यानंतर कोल्हापूरची आई महालक्ष्मी आणि त्याच्यानंतर माहूर म्हणजे नांदेडची रेणुका देवी, हे आपले साडेतीन शक्तिपीठ इथे ह्या पाठच्या साईडला तुम्हाला इथे एका ठिकाणी जाऊन दर्शन घेता येतं. तर अतिशय खूप सुंदर आणि हे स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन खास तुमच्यासाठी.
श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, आता आपण चालवलं आपल्या मावशीच्या घरी आणि आपल्या मावशीच्या घरी बरोबर हे हा जो उतार उतरला आणि बरोबर लेफ्ट साईडला जायचं आणि आपलं पहिलंच घर आहे आपल्या मावशीचं. तर हा बघा, हा स्वामी समर्थांचा मठ अतिशय भारी आणि अतिशय असा निसर्गरम्य अशा वातावरणात अशा जागेत सुद्धा आहे. तर आता आपण बरोबर ह्या हायवेला पोचलो आहेत आणि या हायवेवरून बरोबर आपण आता हा लेफ्ट मारणार आहोत. आणि आता लेफ्ट मारल्यावर पहिलं जे घर लागेल ते आपल्या मावशीचं घर. आता आपण गाडी ही साईडला लावूया आणि ते जे आपलं हे दिसते ते आपल्या मावशीचं घर आहे. तर चला आता आपण मावशीच्या घरी जाऊया. इथे कुत्रा आपली
ह्या कोणतं त्यांचाच ह्या.
हां आपलं वायंगणकरच.
काय रे, ये ये, किती रे घाबरतो, ये.
किती वाजता जेवला?
बोलिए मासी, कैसे हो, कैसे हो?
नाही, काय नको मला कोणी नको. चार.
आमच्या मावशीच्या घराच्या पाठी अतिशय सुंदर असं हे एक वातावरण बघा, एक नंबर, म्हणजे एक वेगळंच वातावरण आहे इकडे. इथे हा पूर्ण मळा आहे आणि इथे त्यांची जी ढोरं वगैरे बांधली आहेत, ढोरं म्हणजे गाई बैल वगैरे जे आहेत ते. ए विहान, जा नाच जा आता तिकडे. इथे गाय बसली आहे आणि इथे बघा मारा बिरा तर भीती, बाकी काय नाही. काय रे, आपण लांबच राहूया, आपल्याला काय माहीत नाही. नको नको, तिला असून दे, तिला बसून दे शांत चित्ताने. मळ्यात ढोरं बा- अरे अरे, आपण नेहमी म्हणतो कोकणचा कॅलिफोर्निया कॅलिफोर्निया, पण खरंच ह्या कॅलिफोर्नियापेक्षाही सुंदर बघा आपल्या कोकणाचं वातावरण आहे. आणि इथे एक जबरदस्त ब्लॅक ब्युटी आहे. अरे पडू नकोय बाय. ए अवका वाटलं काय मारू कशी आता ना, आणि सुट्टी असती ना तर मारूकच येणार होती. त्याका वाटता नको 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 हा मारी बिरीत. तुझा उपवास हा, तुझं रे, तुझा उपवास हा.
माझं नाही आवडत.
इथं हाय चिकन बनता बघ भारी.
काय मी नाही एकदा केलं ना उकडलंय हा त्याचा काढून टाकलाय सगळं. काय नाही
काय
हा होत ते काढा.
आणि
होय बघ होय पण जास्त नाही त्या दिवशी हयनाच काढला होते आणि आणि मी
आणि आपण हे बघा इथे कुड्याच्या शेंग्याला आलो आहे. आणि हे बघा इथे भरपूर असे कुड्याच्या शेंगा आहेत.
हो, मी तुका बोलले ना व्हिडिओ करतो
ह्याला म्हणतात कुड्याच्या शेंगा.
कडूची लागता म्हणून खाऊ बघत नाही ते.
आणि अतिशय भारी भाजी लागते, याची कडू भाजी लागते. हे बघा इथे शेंगाचं झाड,
हे बघ हयसर बघ किती आहेत. मोठे नाही होत हा पण असे छोटे छोटे आहेत.
हे खारात घालूच चांगले.
घरात घालून मस्त लागत. पहिलेच नेलो त्यांनी आणि मी दोघांनी काढलं. का सांगणार होते जा आणि घेऊन ये म्हणून.
दाखव. हे बघ, हे कुडाच्या शेंग्याचं झाड.
हे बघ, सगळ्यांपेक्षा मोठे मला गावले.
हे ए पायाखाली बघा.
काय ते
आणि इथे बघा, इथे भरपूर आहे. हे बघा,
अरे धरे धर
हे मगातपासून माहीत असतं तर आम्ही उडवलं असतं. काय रे, हे का तेच सांगतो.
ठेवलं होत नसतं. आम्ही मग अशी किती वेळ येऊन गेला.
आणि हे बघा
जरा मोबाईल जरा चालू आहे.
भरपूरच आहेत.
बोल बोल, नंतर कॉल करतो.
हॅलो.
काय ते
हॅलो.
नंतर कॉल करतो म्हणून सांग.
हे बघ इथे वरती होते ते काढले आता.
माका लावलं सगळं गम तो.
हे बघ ह्या काढ, त्या काढ. ह्या बघ, ह्या पण हे बघ कुठं आहे बघ.
हे बघ.
सरळ काढ, तसं काढायचे नाही, देठाने देठ असतात ना देठ.
हे धर रे का.
बघ
थांब थांब मी काढतो थांब.
ती भाजी पण ना त्या दिवशी काय भारी लागतं.
हे बघ,
असं काय मला
आणि ह्या कुडाच्या शेंग्या आयुर्वेदिक सुद्धा असतात आणि पोटाचे बऱ्यापैकी आजार ह्याच्याने कमी होतात.
मम्मी, तुमच्याकडे हे भेटतं वळू.
बघ किती भेटलेले आहेत.
पाठीमागे हा होया घे ह्याचे गेले
आणि वरती वरती.
जर अजून खाली करा सगळं जरा घे. नाही
थांब एक मिनिट थांब थांब. हा हा थांब एक मिनिट थांब.
मिळाले
हा अशीच पकडून राहा, काम आहे ते आपल्याला.
भेटले.
हा
मॅट बस चला आता चला.
तर चला आपण आता भरपूर अशा गुडाच्या शेंगा भेटलेल्या आहेत आणि आता आपण चाललो आहे परत घरी. आणि इथे जर तुम्ही बघाल तर अतिशय भारी असं वाटतंय. आणि इथे पूर्ण हा मळा आहे, इथे शेती केली जाते. आताचा पाऊस कमी असल्यामुळे इथे हे नांगरणी वगैरे कमी चालू आहे. इकडे बरेचसे शेतं तुम्हाला बघा नांगरलेले दिसतील, पण पाऊस नसल्यामुळे शेतकरी इथे आलेले नाहीत.
होय होय.
एक साईडला तिथे ट्रॅक्टरने नांगरतायत.
येताय तुम्ही रामगड घेतास? चलो बाय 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 बाय. चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया घरी. बराच वेळ झाला सकाळी आलेलो आणि आता जवळजवळ चार साडेचार वाजलेले आहेत. आता आपण घरी जाऊन त्या आता कुडाच्या शेंगा घेतल्या आहेत त्या आता बघूया आता खारात घालायच्या आहेत का. आणि हे बघा वहिनीने आम्हाला अळू सुद्धा घेऊन आले. अरे का तेरा का अळू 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 कुडाच्या शेंगा झाल्या आणि आता अळू झाले.
अळू गावठी भाजी.
का
हो हो.
आणि हे आहे आमच्या मावशीचं घर. तर चला आपण आता आपल्या घरी जाऊया.
इथे आमचे क्रिकेटर खेळत आहे. इथे आहे विहान कामतेकर, इथे बॉलर आहे आणि इथे आहे साहिल कामतेकर बॅट्समन. आणि आता हा टाकताय आणि चांगल्या प्रकारचा शॉट. आणि कालच आपल्या भारताने टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला, खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि हे आमचे भावी क्रिकेटर इथे आहेत, अतिशय सुंदर. तर चला आपण आता आपल्या घरी जाऊया. हे चला आता लय झाला. आणि तुम्ही कोण बॅट्समन? चला आय मारतोस मला. आणि गेला.
जा जा उधर उधर चलो बाय बाय.
चला जाऊया. चल मावशी बाय बाय. चल वहिनी,
चल ग आशा. हं.
तू कधी आता येतं?
हं, चल.
चल.
तर चला आता आपण आपल्या घरी जायचं आहे.
गणपती बाप्पा.
बराच वेळ झाला आपण दुपारी आलो आणि आता जवळजवळ संध्याकाळचे साडेचार ते पाच वाजले आहेत, म्हणजे बराच वेळ आपण आता घराच्या बाहेर आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तर चला बाय बाय.